नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कारंजा ते पोहा मार्गावर तुळजापूर गावाजवळ एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता झालेल्या भीषण अपघातात तीन वाहने एकमेकांना धडकली. या अपघातात तीन जण जागीच ठार झाले असून आठ जण जखमी झालेले आहेत. यामध्ये तीन जणांची प्रकृती चिंताजनक आहे. अपघाताचा घटनाक्रम: एम एच सदोतीस टी शेहेचाळीस एकवीस क्रमांकाची पिकअप वाहन पोहा येथून कारंजाच्या दिशेने भरधाव वेगाने जात असताना तीन विरुद्ध दिशेने येणाऱ्या प्रवासी ऑटोला धडकली. प्रवासी ऑटोच्या मागे असलेल्या मालवाहतूक ऑटोमुळे तिन्ही वाहने एकमेकांवर आदळली. यामध्ये मृत्युमुखी झालेल्या व्यक्तींची नावे पुढीलप्रमाणे: शालिनी उत्तम लोखंडे, वयवर्ष पस्तीस, राहणार बेलमंडळ. निलेश रमेश वनातरसे, राहणार पोहा. मारुती पिराजी शिंदे, वयवर्ष सत्तर, राहणार मोरळ. अपघाताची माहिती मिळताच सर्व धर्म आपत्कालीन संस्थांनी आणि इतर रुग्णवाहिकांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना अकोला येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. या प्रकरणाचा तपास कारंजा पोलीस करत आहे. Gramprabha twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास कुटे.